रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला सिंपल बाही डिझाईन दाखवत आहे. एकच त्याच्यावर डिझाईन करायची शंकरपाळीची, ती तुम्ही बघा. थोडक्यातच व्हिडिओ आहे, छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. एकदम सोपी आणि सुंदर डिझाईन आहे. हे बघा, ही बाही आहे, तर इकडे खाली ही बॉर्डर आहे, तर बॉर्डरची इकडून ही वरून बॉर्डर दिसते आहे, तर इथे आपली बॉर्डर येते बघा इथे. तर इथून मी आपल्याला एक शंकरपाळी करून दाखवणार आहे. हा बाहीचा मध्य आहे, बघा अशा प्रकारे हा बाहीचा मध्य काढला आणि इथून मी अशी रेष मारते आहे. आणि ह्या रेषेच्या बघा ही आपली इथे बाहीची ही खालची बाही बॉर्डर आहे, ही बाही बॉर्डर आहे. तर ही अशी जुळवून घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला हे बघा दोन इंचाची आपल्याला इथे शंकरपाळी बनवायची आहे. ही दोन इंचाची झाली आणि ह्या साईडला आणि ह्या साईडला आपल्याला एक एक इंच जायचं आहे. हे बघा, हे एक इंच आणि हे एक इंच, अशा प्रकारे आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. आता मी कटिंग करणार आहे, तुम्ही बघा. बघा अशा प्रकारे मी हे कटिंग केलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आता याला आपल्याला शिलाई मारायची आहे. मी या साईडने डिझाईन या साईडने शिलाई मारते. ही बाही हा कपडा आपण उलटा ठेवलेला आहे बघा, हा ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतलेली आहे. हे जे कोणे आहेत याला आपण एक एक असं कट मारायची आहे.
कट मारल्यावर फिनिशिंग चांगली येते. हे बघा, आता मी हे उलटं करून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे ही आपली एकच शंकरपाळी काढली. काही काही जण तीन काढतात, मी एकच काढलेली आहे कारण ह्या लेडीजला एकच हवी आहे. हे बघा, आणि आता ह्याच्यावर मी लेस पण लावणार आहे, ती लेस लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, ही लेस लावणार आहे अशी. हे कोणे आहे त्याच्यावर या लेसला अशी घडी मारायची छोटीशी. किंवा हे असं वरती ठेवले, असं मुडपायचं इथे आपल्याला. अशा प्रकारे ही डिझाईन झालेली आहे बघा. छोटीशी डिझाईन आहे, मोठी नाही आहे, एकदम सोपी आणि सरळ थोडक्यात. तुम्ही पण अशा प्रकारची डिझाईन करून बघा, खूप छान दिसते. छोटीशी डिझाईन आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.